नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज पोलीस भरत्या करणाऱ्या किंवा आर्मीची भरती करणाऱ्या ग्रामीण पोरांच्या आयुष्याची शोकांतिका आणि गव्हर्मेंटची धोरणं या संदर्भात आपण थोडं बोलणार आहे. जास्त सरकारच्या विरोधात बोलणं मला बी परवडायचं नाही, त्याच्यामुळं फक्त जे महत्त्वाचे आणि रास्त मुद्दे आहेत ना तेच फक्त मांडण्याचा प्रयत्न करतोय. व्यवस्थित लक्ष द्या, कारण हे तुमच्या माझ्याशी जोडले गेलेले मुद्दे आहेत. आता सगळ्यात इम्पॉर्टंट एकोणीस जूनचा मुद्दा. एकोणीस जूनला ग्राउंड चालू होत आहेत पोलीस भरतीची. बघा, पोल मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं की वीस मेचा पहिला परिपत्रक होतं, वीस मेला ग्राउंड चालू होईल. न्यूजपेपर हेडलाईन अगदी पडल्या, पोल्या पोलीस भरती वी वीस तारखेपासून चालू होते, वीस मेपासून चालू होते, महाराष्ट्रातलं इलेक्शन संपतंय, बऱ्यापैकी न्यूजपेपरनं दणका उडवून दिला. यूट्यूबला शेकडो व्हिडिओसुद्धा पडले. वीस मेची बोंबाबोंब झाली. त्याच्यानंतर पुन्हा तीन जूनची हवा थोडीफार होती की तीन जूनला ग्राउंड चालू होत आहेत, ते पण हवेत विरून गेलं. त्याच्यानंतर पुढं दहा जूनला आलं, पुन्हा दहा जूनचं पण हवेत विरून गेलं आणि आता एकोणीस जूनला आले. तर एकोणीस जूनला बऱ्यापैकी जिल्ह्यांची परिपत्रकं पडली, पण मुलांच्या बरोबर किती खेळू शकतात ही लोकं बघा. मग एकोणीस जूनला परिपत्रकं पडली, ग्राउंडची तयारीसुद्धा झाली, चेस नंबर बनले आणि बरोबर मान्सूनचं आगमनसुद्धा झालं, जे होणारच होतं जूनमध्ये तर होतंच, सहा जूनपर्यंत तर येतोच मान्सून. मग मान्सूनचं आगमनसुद्धा ह्या एकोणीसच्या आसपास आता आपल्याकडे झालंयच. तर पाऊस पडतोय म्हणून ह्या माणसाने काय शक्कल लढवली, पोलीस भरती कसल्याही परिस्थितीत घेतलीच पाहिजे, भूकंप येऊ द्या, सुनामी येऊ द्या, ढगफुटी होऊ द्या, महापूर येऊ द्या, काय बी होऊ द्या, आम्ही पोलीस भरती घेणारच, कारण आम्हाला लगतच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये याचा फायदा होईल. आता काय दगड फायदा होईल का तुम्हाला? आत्ता तुम्हाला कळलं की लोकसभेमध्ये महाराष्ट्रात काय झालं, ह्याच्या मागची कारणं पंच्याहत्तर हजार नोकर भरतीचं गाजर, आणि ते त्यांना आत्ता जाग आली, ते गाजर गेलं कुठं, विरून गेलं, भरती तर काढलीच नाही. आणि काढली ती पोलीस भरती काढली, आणि त्यात बी इतकी बोंबाबोंब ना, त्यातली पहिली बोंबाबोंब म्हणजे काय तर मराठा आरक्षण. एस सी बी सीच्या मुलाला फॉर्मच नाही भरता आला. पोरगं पंधरा दिवस मी डोळ्यानं बघत होतो, मी स्वतः हेलपाटे मारलेत, पंधरा दिवस तहसील कार्यालयातनं पोरगं हल्लं नाही. का तर मला एस सी बी सीचं सर्टिफिकेट मिळेल, माझी नोंद कुणबीची सापडली, मला ओबीसीतनं फॉर्म भरायला मिळेल, मला सर्टिफिकेट मिळेल, डॉक्युमेंट मिळेल, म्हणून तहसील कार्यालयाच्या पायऱ्या झिजवल्या पंधरा पंधरा दिवस. नको त्या सेतू कार्यालयांना तीन तीन चार चार हजार रुपये दिलं, का तर फॉर्मची डेट संपत आली आणि माझ्याकडे सर्टिफिकेट नाही. आणि तरीसुद्धा शेवटला सर्टिफिकेट त्या पोराला पैसे भरून बी नाही भेटलं, आत्महत्या केली पोरानं.
पोलीस भरती काढताय, काढली या, हे च लय चांगली गोष्ट आहे, पण ह्याची धोरणं, ह्याचं नियोजन किती टॉपचं आहे एकदा व्यवस्थित बघा. एस सी बी सीच्या पोराला फॉर्म नाही भरता आला. दुसरा मुद्दा, दोन हजार तेवीसपर्यंत लागू असणारा वयवाढीचा जी आर या पोलीस भरतीला वयवाढ न दिल्यामुळं नागपूरला पोरं उपोषणाला, साखळी उपोषणाला बसली. हा दुसरा मुद्दा. कोण खुश आहे या भरतीनं? तर वयवाढ झालेल्या पोरांना वयवाढ मिळालेली नाही, हा दुसरा सगळ्यात मोठा मुद्दा. एस सी बी सीच्या पोराला फॉर्म नाही भरायला मिळाला, वयवाढ वयवाढवाल्या पोराला चान्स नाही मिळाला. त्याच्यानंतर तिसरा, इलेक्शनमध्ये स्वतः अटल बिहारी वाजपेयी सहा ठिकाणी लोकसभेला उभे राहिलेले, सगळ्यात जास्त ठिकाणी उभा राहून निवडून येणारा खासदार अटल बिहारी वाजपेयी. स्वतः राहुल गांधी वायनाड या मतदारसंघातनं उभं राहिलं, रायबरेली रायबरेली या मतदारसंघातनं उभं राहिलं, दोन मतदारसंघातनं निवडून सुद्धा आलं. नरेंद्र मोदी वाराणसी मतदारसंघातनं मागच्या वर्षी बडोदा आणि वाराणसी मतदारसंघातनं उभं राहिलं. एक व्यक्ती जर इलेक्शन लढवायला सहा ठिकाणी उभा राहू शकतो तर एक पोरगा दोन ठिकाणी का नाही फॉर्म भरू शकत? न्यायालयानं सांगितलेलं तरीसुद्धा या सरकारनं परिपत्रकामध्ये जी आरमध्ये पहिलाच उल्लेख केला की एकच फॉर्म भरायचा छत्तीस जिल्ह्यातनं एकच फॉर्म, तुला डबल फॉर्म, आम्ही पन्नास ठिकाणी उभं राहू पण तू मात्र तुझ्या भाकरीसाठी लढतोयस ना तर तू एकाच ठिकाणी लढायचं, तू चार ठिकाणी जायचं नाही. म्हणजे हा तिसरा मुद्दा की फॉर्म जास्त भरता आलेले नाहीत, पोराचं मनोबल थोडं थोडं खचत गेलं. या तीन चार गोष्टी. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी दहा वर्ष झालं शिकवतोय, या माझ्या दहा वर्षाच्या इतिहासामध्ये माझ्या स्वतःच्या बघण्यात मी स्वतः पण पोलीस भरती केली. या या सगळ्यामध्ये पहिल्यांदाच असं होतंय की शंभर मीटर आणि गोळाफेक डांबरावर आहे, शंभर मीटर आणि गोळाफेक डांबरावर, सोळाशे मीटर असू द्या ती चांगला आहे, स्ट्रेट आहे, पोरांची मार्क वाढतेली. पण पहिला इव्हेंट, आता त्याचं पण एक न्यूज आली, त्याचं एक परिपत्रक आलं की त्याच्यामध्ये असा उल्लेख करण्यात आला की शंभर मीटर पहिल्यांदा घ्या, त्याच्यानंतर घ्या सोळाशे मीटर आणि त्याच्यानंतर घ्या गोळाफेक. मग पहिल्यांदा शंभर मीटर घ्या, शंभर मीटर पोरं डांबरावर पळणार, पोरांना बुटा साधी नॉर्मल बुटा असते ती, काय पोरगा नायकीचं ओरिजिनल शूज घालून नाही पळत, त्याची परिस्थिती बी नसती ती, साधी युनिस्टारची बुटं डांबरावर ग्रीप धरत्याला का पोरगा बिना बुटाचा पळणार. आणि जर बिना बुटाचा पळणार ना तर तुम्ही फक्त आणि फक्त पाच मिनटं बिना चपलीचं डांबरावरनं चाला, फक्त चालाच, पळणं लय लांबची गोष्ट. पायाच्या चंप्याची कातडी जर नाही ती ना सुलली तर मी नाव बदलीन. डांबरावर शंभर मीटर पोरगा पळणार, कातड्यांना पायाची कातडी निघून जाणार.
फोड येणार पोराच्या पायाला शंभर मीटरलाच. मस्त लय लांब अंतर नाही, पण एकदा शूट मारून बघा, बुटावर मारून बघा, ठाप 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 कसे गुडघ्याला दणके बसतात. आणि ही तर बिना बुटाची पळायची, ती पायाची कातडी सोलणार त्या पोराची. पुन्हा त्याच पोराला तुम्ही माघारी बोलवणार आणि पुन्हा सोळाशे मीटरला तसाच पाय रक्तबंबाळ आणि पळ पळ सोळाशे मीटर. बिना बुटाचा सोळाशे मीटर डांबरावर जरी पळणारे पोरं आहेत, ज्यांचं प्रॅक्टिस बुटावर करतात आणि एक दोन सेकंद आत यावा म्हणून बुटं काढून बिना बुटाचं रनिंग मारतात, त्या पोरांच्या पायाला एवढं फोड आलेला असतात. त्यावेळी कोण बघत नाही तुझ्या पायाला फोडा, तू इथं सही कर, तुझा घाम नाही पेपरवर पडला पाहिजे. इतकी तिथं काटे, इतकी ताणून धरली जाते, कारण तो ऑफिसर आहे ना आणि हा पोरगा कॉन्स्टेबलला उतरलाय, त्याच्याकडे कोण बघणार आहे तेव्हा? अजिबात नाही. तो अक्षरशः एखाद्या फुटपाथवर पडणाऱ्या भिकाऱ्यासारखा आहे त्याची अवस्था. असं तुम्हाला वाटत आहे की बाबा नाही ह्याला काय नाही, ह्यो कुठं अपील करायला जाणार आहे, ह्याच्या ह्याला कान पडा ह्यो ग बसतोया, ह्याला काठी मारा ह्यो ग बसतोया, साहेब इथं मला हाकलून देते, माझ्या भाकरीचा प्रश्न आहे, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, म्हणून ती बिचारा ग बसतंय. म्हणजे ह्या भरतीनं केलंय काय बघा, एकोणीस तारखेला कितीही पाऊस येऊ द्या म्हणते ती या, आम्ही ग्राउंड घेणारच. आणि कुठे घेणार? डांबरावर घेणार. गोळा डांबरावर फेकायचा. त्यांनी साईडला त्या पालघरचं ग्राउंड मी त्या दिवशी एका व्हिडिओमध्ये बघितलं, एका टेलिग्रामच्या चॅनलवर ते पडलेलं, शंभर मीटर डांबरावर राखलं, गोळाफेक डांबरावर राखलाय, टाका डांबरावर गोळ. आता कुठल्या दुनियेतली पोलीस भरती शंभर मीटर डांबरावर घेत असेल? बिचाऱ्या पोराचं रोजगार करतं आणि दोन चार दिवस भरून एक नऊशे हजार रुपयाचा एक स्पाईक घेतं, का तर त्याला खाली स्टड ऐकतं आणि शंभर मीटर मारताना स्टार्ट चांगला बसेल, एंड चांगला बसेल आणि एखादा सेकंद आत येईल त्या स्पाईकमुळं आणि माझी दोन मार्क वाढतील आणि ती दोन मार्क मला भरती करतील. आता डांबरावर काय स्पाईक लावतोस? डांबरावर बूटसुद्धा नाही वापरता येणार, कारण बूट लावलास तर तुला ग्रीप घेता येणार नाही, बिना बुटाचा तू पळणार, कारण ग्रीप घेता यावी, स्पीड लागावं म्हणून. पायाचं चंपा राहील का? म्हणजे ही पोलीस भरती काढून सरकारला नेमकं काय सिद्ध करायचंय हेच मला कळेना झालंय. आणि ह्याच्यावर बोलायला मुळात कोणच तयार नाही. कोण म्हणजे कुठला, मी आत्तापर्यंत बघितलं सगळे फोकचंदगिरी चालू आहे सगळ्यांची फोकचंदगिरी. एकोणीस तारखेला या होणार, वीस तारखेला त्या होणार, दहा तारखेला या होणार. त्या वयवाट झालेल्या पोरांचा मागे एक व्हिडिओ टाकलेला मी. आज मी परत बोलतोय, मी नाही नागपूरपर्यंत पोचू शकत, इथं मी एकटाच आहे सगळं घ्यायला, ग्राउंडला बी लेक्चरला बी एकटंच बोंबलत करतो या, त्याच्यामुळे मी नाही पोचू शकत, इथल्या सगळ्या पोरांची बोंबाबोंब होऊन जाईल. पण मी कमीत कमी नाही पोचू शकत तर इथनं तरी मी त्या पोरांना पाठबळ देतोय, तुम्ही सगळे द्या, त्यांचं वय वाढलंच पाहिजे, ते आपल्यातलेच आहेत आणि एक चान्स मिळालाच पाहिजे त्या पोरांना. दहा दहा वर्ष त्या पोराची गेले ती या त्या पोलीस भरतीमध्ये आणि ते खपलंय दहा दहा वर्ष, मग म्हणाव भरती का नाही झालं? ती वेटरचं काम करायचं आणि ती भरती करायचं, ती आईचा दवाखाना बघायचं, ती भरती करायचं, ती दुसरीकडे कामं करायचं, बारक्या पोराला चार रुपये द्यायचं शिक्षणासाठी बारक्या भावाला, आणि मग ती भरती करायचं. फोकस करू शकलं नाही, एक दोन एक दोन मार्कानं राहत गेलं आणि आता शेवटच्या लास्ट भरतीला वेटिंगवर होतं आणि आता ह्या भरतीला होईल असं वाटायला लागलं, तोवर त्याचं वय संपलं.
आणि ती पोरं आता त्या नागपूरला बिना आणा पाण्याची बसणार आहे ती उपोषणाला. म्हणजे पोलीस भरती जर तुम्ही इलेक्शनमध्ये तुम्हाला मतं मिळावीत म्हणून जर काढली असेल तर खरंच ह्याच्यातली जी तळमळ त्याची पोरं आहे ती ना वोटिंग करायची नाही, ती नकाराधिकाराकडे जाते नोटा. आम्हाला काय फायदा झाला या सरकारचा? आम्हाला भरती तर ह्यांनी काढली पण आम्हाला संधी नाही मिळाली. भरती तर काढली पण माझ्या दिवशी, माझं ज्या दिवशी ग्राउंड होतं त्याच दिवशी तुफान पाऊस झाला आणि पावसात ग्राउंड घेतलं माझं आणि माझ्या आदल्या दिवशी पाऊस नव्हता पडला. त्या पोराला लय चांगली मार्क पडली, पण माझं दुर्दैव माझ्याच दिवशी पाऊस पडला आणि मला सुट्टी नाही दिली त्या दिवशी. माझं ग्राउंड घेतलं आणि मला दोन ते तीन मार्काचा फटका बसला आणि मी दोन मार्कानंच राहिलो. या हे पोरांच्या जीवाबरोबर खेळणं आहे. त्याच्यामुळं आणि पोरांना सुद्धा मी हेच सांगतोय की एक गोष्ट लक्षात ठेवा, डांबरावर ग्राउंड आहे, डांबरावर गोळा आहे, डांबरावर सोळाशे आहे, तुम्हाला संधी मिळाली आहे, तुमचं वयसुद्धा बसलं या, तर हे क्षेत्र तुमची दयामाया नाही करणार. तिथं तू फुटपाथवर झोपलाय म्हणून तुला कोण चादर आणून देणार नाही. ही लढाई तुझीच आहे आणि ही तुलाच लढायची आहे. भले डांबरावर नाही, मी अक्षरशः म्हणून काटे हातरू दे त्या डांबरावर, तरी त्या काट्यावरनं तुला पळायचे, कारण हे स्वप्न तुझं एकट्याचं नाही, हे तुझ्या आईचं पण स्वप्न आहे. आणि हे जर तुला पूर्ण करायचे तर तुला एक्सक्यूज करून चालणार नाही. हा व्हिडिओ मनोबल खचवण्यासाठी कधीच नव्हता, हा फक्त आणि फक्त गरीब पोरांच्यासाठीच व्हिडिओ होता. तुम्ही जीव तोडून करा, एवढी मेहनत घ्या की तुम्हाला तुमची पाठ तुमच्या हातानं थोपटायला अभिमान वाटेल की साला काय काय नव्हतं ह्या भरतीला झालं. सगळी बोंबाबोंब, रोज तारखा पडायच्या, रोज मनोबल खचायचं, रोज तयार व्हायचो, रोज ऊर्जा वाढवायचो, तरीसुद्धा हे असंच, पण शेवटला यशस्वी होऊन दाखवला. त्याच्यामुळं मेहनत घ्या, ढिलं पडू नका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही व्हिडिओनं तुम्ही स्वतःला घाबरवू नका, स्वतःचं मनोबल खचू देऊ नका. कुणाचाही व्हिडिओ असू द्या, मी अगदी म्हणेन माझा सुद्धा जर तसं होत असेल, मनोबल खचतंय तर मला तसं सांगा, मी ही व्हिडिओ बनवायचं बंद करतो. पण माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की बाबांनो खरंच तुमच्यासाठी सांगतोय की तुम्ही स्वतःच लढा आणि तुम्ही स्वतः त्यातनं निघा ह्या सगळ्या चक्रव्यूहातनं. नाहीतर ती वयवाढ होण्यासाठी जी उपाशी बसणार आहे ती ना पोरं, त्यांना जाऊन एकदा भेटा की बाबा तू भरती करत होतास, एवढा वेळ लागला, आता वय संपलं या, तुला वाटतंय कसं, तुझं स्वप्न कुठे गेलं. एकदा त्या पोराचा इंटरव्ह्यू घ्या, बघा ती पोरगं नाही जर तुमच्या डोळ्यातनं पाणी आलं ना तर नाव बदलून ठेवीन मी. ती पोरगं किती यातना त्यानं सहन केले असत्याल आणि किती यातना सहन करून ती तिथं बसलं असेल हे आता त्या पोराचं पोरालाच माहिती. ते ना मी एक्सप्लेन करू शकतो ना तुम्ही समजू शकता. ते स्वतःवर बितली ना की त्याच वेळी कळतं. त्याच्यामुळं सांगतोय की ती वेळ वय बसणाऱ्या पोरांच्यामध्ये किंवा अंगात सळसळत रक्त असणाऱ्या पोरांमध्ये ती वेळ तुम्ही येऊ देऊ नका.
तुम्ही मन लावून अभ्यास करा, खूप चांगलं ग्राउंड करा. भलं डांबरावर तर डांबरावर, सिमेंटचा पे पिच तर सिमेंटचं, सिंथेटिक तर सिंथेटिक आणि चिकूल तर चिकूल. मेलो तरी बहत्तर, पण मी ह्यावेळी मारूनच दाखवणार. जसं पन्हाळ्यावरनं शिवाजी महाराजांना विशाळगडाला न्यायचं होतं, पासष्ट किलोमीटरचं अंतर आहे, सहाशे माणस मावळं पळत होतं, तीनशे थांबलेलं, तीनशे संघ होतं. आणि त्यावेळी नाही म्हणला की चिकुल आहे, पायात काटा घुसला आहे, महाराजांना पालखीमध्ये घेतलंय, समोर दुसरा माणूस विशाळगडाला वेढा देऊन बसलाय, एका ठिकाणी लढाई करून आलोय आणि मी पळतोयच पळतोय पळतोयच पळतोय सिक्स्टी फाय किलोमीटर्स आणि तिथं जाऊन अजून लढायचं आहे मला. तो नाही म्हणला, तो लढला, तो त्या राजासाठी लढला, त्याने इतिहास घडवून दाखवला. त्या घोडखिंडेला पावनखिंड नाव पडलं. ती महाराजांची लढाई होती आणि त्याच महाराजांचे आपण वंशज आहे, तेच सगळे आपण मावळे आहे, त्या चिखल मातीतले आपण माणसं आहे. त्याच्यामुळं आता ढिलं पडू नका, कारण तुमची लढाई ही आता एकोणीस तारखेपासून चालू झाली आहे. त्याच्यामुळं मन लावून करा, खूप जास्त स्ट्रगल करा आणि यशस्वी व्हा. ठीक आहे, चला.